सहा हजार मध्ये वरती आहे. Hi friends, welcome back to my channel. So आज ना माझे मम्मी पप्पा येणार आहेत घरी आणि मी इतकी एक्सायटेड आहे ना. सकाळी सकाळी मी सगळं घरातलं काम उरकून घेतलं अकरा वाजता आणि अकरा वाजता मी एक ब्लॉग पण अपलोड केला आहे, मराठी सांबार रेसिपी. सो प्लीज नक्की जाऊन पहा. माझी सांबार रेसिपी थोडीशी युनिक आहे पण छान आहे, टेस्टी लागतं. सो तुम्ही नक्की ट्राय करून पहा. त्यासाठी तुम्हाला ब्लॉग पाहावा लागेल, तो जाऊन नक्की पहा. सो आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करूयात. सो मम्मी पप्पा जेवून ते येणार आहेत. मसाले भातच बनवायचा आणि खीर बनवणार आहे, कारण मम्मीला आणि ऋतूला आवड आवडती म्हणून. सो व्लॉग इथे चालू करते मी आणि मला बरीच म्हणजे भाजी वगैरे घेऊन यायचं आहे, बरंच काय काय आहे. सो व्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. सो माझं पार्सल आलंय. ह्या वाल्या पार्सलची मी इतकी जास्त वाट पाहिली, म्हणजे काल काल येणार होतं. अँड चला मी तुम्हाला खोलून दाखवते याच्यामध्ये नक्की आहे काय. अगारोची वेट लॉस मशीन. मी इतकी खुश इतकी एक्सायटेड आहे. ही वेट लॉस मशीन आहे आणि मला वेट लॉससाठी मी मागवली आहे. ही सहा हजारला पडली मला ॲमेझॉनला. खूप सारे पैसे साठवले होते मी ह्यासाठी आणि खूप टाईमपासून साठवत होते. आणि हे प्लग आलेत, हे एक आहे आणि हे पण आहे. ओके, हे प्लग नाही आहे, हे ॲक्च्युली हे पहा, हे असं सपोर्टसाठी आहे, इथे पकडायचं आहे हे वाला आणि असं याच्यावरती पाय ठेवून पूर्ण उभे राहतात, हे असं सपोर्टला येईल. आणि ही आहे इलेक्ट्रॉनिक मशीन आहे, त्याच्यामुळे प्लग दिलेला आहे. इकडे खाली आहे पॉईंट, त्याला जोडायचा, इलेक्ट्रॉनिक प्लगला जोडायचा आणि त्यानंतर तुम्हाला डेमो देऊ का? चलो डेमो घेऊया. सो पहा, इथे मी खाली याला प्लगला जोडले इथे आणि स्टार्ट बटन आहे, ते बटन चालू केलंय आणि इथे परत स्टार्टचं एक ऑप्शन आहे. सो हे सपोर्टसाठी खूप चांगलं आहे आणि पूर्ण बॉडी हलती आहे. ह्याला तुम्ही स्पीड पण करू शकता. सो प्लस आणि मायनसचं बटन आहे, प्लस करून पाहते. ओके, स्पीड वाढलं ह्याचं, खरंच खरंच खूप मस्त आहे, खूप मस्त आहे. अजून थोडं स्पीड वाढवूया.
आता मी स्पीड वीस वरती केलंय, बघूया. हो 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 खरंच खरंच खूप अजून जोरात स्पीडमध्ये व्हायला लागले. आता हे आणखीन स्पीड झालंय आणि मला आतमधून थोडंसं असं स्वेलिंग जाणवतं, म्हणजे घाम यायला लागलाय. सहा हजार मध्ये वरती आहे, मला मज्जा वाटते यार. सो याच्यामध्ये प्रोग्राम्स पण आहेत, जसे की तुम्ही वॉक करू शकता, रन करू शकता. म्हणजे दोन चार प्रोग्राम आहे, मी तुम्हाला दाखवते खाली. हा आता तात्पुरतं स्टॉप करते. सो खाली स्टॉप केला आणि हे राहिलं. आता तुम्हाला मी प्रोग्राम्स दाखवते याच्यामध्ये काय काय आहेत. सो पहा, इथे प्रोग्रामचा एक ऑप्शन आहे.
सो ह्या प्रोग्राम्समध्ये ना एक आहे रनिंगसाठी, म्हणजे स्पीड बेसिकली वाढतं. आपण जसं वॉक करतो ना पी वनमध्ये ते आहे, पी टू केलं की थोडं स्पीड आणखीन वाढतं, पी थ्री केलं की जसं की आपण पळतोय वगैरे असं काहीतरी वाटतं. सो हे प्रोग्राम बेसिकली तसे आहेत.
तर हे सगळं आहे. इथं स्पीड वाढते आणि इकडे स्पीड कमी होतं. इथे स्टार्ट आणि स्टॉप आणि इथे प्रोग्राम्स आहे आणि इथं बंद. इथून स्टार्ट होतं, स्टार स्टार्ट अँड स्टॉप आहे इथे. तर इथे स्टार्ट केले की स्टार्ट होतं, स्टॉप केले की स्टॉप होतं. तर स्टार्ट केल्यानंतर इथे प्लस चिन्ह आहे. जसं जसं तुम्हाला इन्क्रीज करायचं असेल, ह्याची स्पीड वाढवायची असेल तर इथे प्लस करायचं आणि स्पीड कमी करायची असेल इथं मायनस करायचं. आणि हे आहेत सपोर्टसाठी, खूप बरे पडतात. आणि तुम्हाला थोडंसं स्टार्ट करून दाखवते. आणि इथे ना आता बघा ऑलरेडी अशी हलती आणि दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरावर केले. आता मी जितकं मी जास्त जास्त करत जाईल ना तसं तसं ते आणखीन जास्त हलणार. म्हणजे जसं जसं आता आपल्याला पन्नासवर केले बघा.
आता यामध्ये ना तुम्ही बऱ्याच प्रकारचे व्यायाम पण करू शकता, जसं की तुम्ही उभे राहू शकता आणि व्यायाम करू शकता, म्हणजे बॉडी वर्कआउटसोबत तुमचं थोडंसं बाकीचं वर्कआउट पण होतं. त्यानंतर तुम्ही एका खुर्चीवर बसून पाय ह्याच्यावर ठेवून मसाजही घेऊ शकता. शिवाय बरेचसे ह्याच्यावरती मांडी घालून बसून पण तुम्ही वर्कआउट करू शकता.
आता स्टॉप करूयात. मायनस करायचं असेल तर इथे खाली मायनसचं बटन आहे, याच्यावरती तुम्ही मायनस करू शकता. आता मी परत मायनसवरती घेऊन जाते. ठीक आहे, स्लो झालाय आणि आता स्टॉप करूयात. थांबलं. आता इथे ऑफ केलं आणि इथे खाली एक बटन दिसतंय, बंद करून टाकलं आणि मी प्लग पण बंद केला आता. सो हे तुम्ही कुठेही ठेवू शकता, तुमच्या घरात हलवू शकता, म्हणजे ट्रेडमिलसारखं. बेसिकली ट्रेडमिलसारखं नाही आहे, ट्रेडमिल तुम्हाला एकाच जागेवरती ठेवावं लागतं, तसं हे तुम्ही हलवू शकता, कुठेही कपाटात नेऊन नेऊन ठेवू शकता. त्यानंतर परत प्लगपाशी आणून चार्ज करून परत तुमचं एक्सरसाइज करून परत तुम्ही नेऊन ठेवू शकता. सो जास्त बेटर आहे आणि सहा हजार रुपयेमध्ये वर्थ it आहे. सो नक्की बाय करा. मी खाली कमेंट डिस्क्रिप्शनमध्ये ह्याची लिंक देईन, ॲमेझॉनवर तुम्ही तिथे जाऊन परचेस करा. Thank you. चला आता मम्मी पप्पा येणार तर त्याची तयारी करूयात.
तो आता मी भाजी घ्यायला खाली आले होते. जास्त काही करायचं नव्हतं, फक्त मसाले भात आणि खीरच करायची होती. मसाले भाताचं सगळं सामान घेऊन आले आणि त्यानंतर इथे मसाले भाताची तयारी केली. आता मी जास्त काही असं डी डिटेलमध्ये जास्त दाखवत बसत नाही आहे, क्विक रेसिपी दाखवते. तर मी दोन तीन पोळे तेल टाकले, त्याच्यानंतर कांदा आणि आलं लसणाची पेस्ट आणि त्यानंतर मग टमॅटो टाकलं. त्यानंतर मग मम्मीचा घरचा मसालाच आहे माझ्याकडे, तर मम्मी त्यांना तिखट लागतं आणि आम्हाला इतकं तिखट आवडत नाही, त्याच्यामुळे मग मी काय केलं ना, मम्मीचाच मसाला इथे वापरला. त्याआधी मी दोन वाटी तांदूळ घेतलं होतं आणि एक वाटी इथे मटर घेतलंय बघा, मटर म्हणजे वाटाणा घेतला, सॉरी सोलूनच. सो इथे मम्मीचा जो मसाला आहे तो मी टाकला दीड चमचा, कांदा लसूण मसाला अर्धा चमचा टाकला, त्यानंतर धने पाव धनिया पावडर आणि गरम मसाला टाकला आणि त्यानंतर हे सगळं हलवून घेतलं व्यवस्थित, थोडंसं मीठ टाकलं आणि आपले वाटाणा पण टाकलं होतं. त्यानंतर आता इथे तांदूळ टाकून घेते आणि दोन वाटी तांदळाला मला साडेतीन ग्लास पाणी लागलं, तो साडेतीन ग्लास पाणी इथे मी टाकून घेतलं आहे. आणि त्यानंतर मग आता व्यवस्थित त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपला कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर टाकायला अजिबात विसरायची नाही, कोथिंबीरीने खूप छान चव लागते. आणि त्यानंतर ना मेन आहे तूप, एक दीड चमचा तूप टाकलं ना की भात खूप छान मऊ असं होतो, त्यामुळे तूप टाकायला विसरायचं नाही. आणि मग त्यानंतर आता इथे मी सगळं हलवून घेते आणि व्यवस्थित माझं कुकर लावून घेते आणि तीन शिट्ट्या होईपर्यंत वाट पाहते.
एक मिनिट. सो मम्मी पप्पा आले आहे आणि मम्मीने माझ्यासाठी खायला पण आणलं आहे. तर नसरापूरवरून येताना हे फिक्स असतं भेळ, मला आवडते तिकडची. आणि आई कणीस पण आणतेत. आणि मी यावेळेस सांगितलं तर गोड आणू नका, कारण की दरवेळी हे रसमलाई घेऊन येतात आणि मला तब्येत वाढती माझी. आणि इथे मी ह्यांच्यासाठी खीर पण बनवली आहे, आता बरीच आटली. आणि आणि मसाले भात तयार आहे. दीड वाजता पोहोचणार होते ते लोक, चार वाजलेत, आता काय खाणार आहेत काय माहिती. तोपर्यंत ना मी दुपारी दिवसभर सगळे व्लॉग बघत बसलेले. आणि ही आहे माझी सिस्टर, ती पण आली आहे. आणि पप्पा ना त्यांच्या आणखीन एक म्हणजे चुलते आलेत, तर त्यांना माझं घर, गॅलरी वगैरे सगळं दाखवत आहेत. किती छान वाटतं ना असं फॅमिलीला.
सो इथे आता मम्मी पप्पा, ऋतू आणि पप्पांचे जे चुलते आहेत ते सगळे बसले होते जेवायला. मी तर दोन वाजता जेवून घेतलं होतं, हे लोक चार वाजता पोहोचले, त्याच्यामुळे ते आता जेवायला बसले आहेत आणि जास्त काही मी रेकॉर्ड करू शकले नाही इथं.
तो आता माझं आणखीन एक पार्सल आलं होतं, ऋतेंद्र त्याला फोडतीये.
सो हे मी ना मिशोवरनं धुपाचं पॅकेट मागवलं होतं एकशे दहा रुपयाला. त्याच्यामध्ये दोन पॅकेट असे आलेत आणि स्मेल खरंच खूप छान येते. माझी मम्मी आणि ऋतूला पण ती आवडली स्मेल आणि मलाही आवडली. एकशे दहा रुपयामध्ये दोन पॅकेट म्हणजे परवडलं मला ते आणि मस्त असं भेटलं आहे धूप. सणा सणासुदाला ना असं बरं पडतं, असं छानसं धूप असलेलं.
मम्मी बाय बाय कर. <laughs> आता हे सगळे चाललेत. हा बाय. मम्मी पप्पा आत्ताच गेले आणि माझी फेवरेट भेळ आता मी खायला घेतली, त्यांनी आणलेली. मला खूप आवडते नसरापूरची भेळ.
आणि याचबरोबर मी हा ब्लॉग पण इथेच एंड करते आणि तुम्हाला भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, कॉमेंट आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब.